नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया एक किलो गाजराचा हलवा. गाजराचा सीझन आहे मंडळी, तर ह्या सीझनला हलवा हा व्हायलाच पाहिजे. हे पहा, इथं आपण छान मस्तपैकी चवीचा ना खावा ना मावा वापरता आपण बनवलेला हलवा आहे. एक किलो आपण गाजर घेतलेले आहेत. गाजर स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आणि किसून घ्यायचे आहेत. आणि इथं आपण एक किलो गाजर किसून घेतलेले आहेत. आता ह्याचा हलवा आपण बनवतोय. ह्या हलव्यासाठी आपल्याला चार ते चार ते पाच चमचे आपण तूप घेणार आहे. हे पहा, हा जो पोहे खायचा आपला चमचा आहे हा चमचा संपूर्ण गच्च भरून आपल्याला घ्यायचा आहे. म्हणजे एक पाच चमचे तूप म्हणजे शंभर ग्रॅम तूप आपल्याला लागेल. एक किलोचा हलवा बनवण्यासाठी आपल्याला शंभर ते दीडशे ग्रॅम तुपाची गरज आहे मंडळी. आता हे तूप छान गरम झालं की आपण याच्यामध्ये हे गाजर जे किसलेलं गाजर आहे हे गाजर परतून घ्यायचे. फास्ट गॅसवरती हे गाजर आपल्याला परतून घ्यायचे. हे पहा, संपूर्णपणे गाजराचा कलर बदलेपर्यंत आपण गाजर परतून घेणार आहे. हे छानपैकी हे जेवढं आपण गाजर भाजून घेणार तेवढा आपला हलवा चवीला छान होणार आहे. आणि पूर्णपणे गाजराचं जे पाणी आहे हे पाणी पूर्णपणे आपल्याला सुकवून घ्यायचे. आणि जेवढं ह्या पाण्यामध्ये आपण हा हे गाजर परतून घेतो तेवढं हे गाजर शिजलं जातं व्यवस्थित, कचकच लागत नाही, हलवा आपला सुंदर चवीचा हलवा होतो. हा पहा, जसा जसं मी परतत जाते गाजर तसा तसा त्याचा कलर बदलत जातोय. पूर्णपणे ऑरेंज कलरवरती हे गाजर अगदी केशरी कलरवरती गाजर आलेलं आहे आपण किसलेलं गाजर. अप्रतिम चवीचा हा हलवा होतो मंडळी. आणि गाजर पौष्टिक आहे, लहान मुलांना अगदी अवश्य अशा प्रकारे हलवा करून घाला मंडळी. अगदी त्यानिमित्ताने अगर मुलं जर गाजर खात नसतील तर मला वाटतं हलवा केला तर नक्कीच आवडीने मुलं गाजर खातील. तर हे पहा, इथं आपण छान असा हा हलवा परतत गाजर जे आहे हे गाजर आपण परतून घेतोय. पूर्णपणे ऑरेंज कलरवरती अगदी आपलं गाजर आलेलं आहे. हे पहा, पूर्ण आपला कलर गाजराचा बदललेला आहे. अगदी त्यातलं जे पाणी आहे गाजराचं आपल्याला ते पूर्ण सुकवून घ्यायचं आहे आणि जास्ती वेळ लागू नये म्हणून हे फास्ट गॅसवरती गाजर आपल्याला परतून घ्यायचे. गाजराचा गॅस आपल्याला क हे कमी करायचा नाही आहे, फास्ट गॅसवर परतून घेऊया. आता इथं आपण एक किलो गाजर आहेत मंडळी. एक किलो गाजराला आपण चारशे ते पाचशे ग्राम साखर घेतलेली आहे. अर्धा किलो साखर आहे ही. आता तुम्ही आवडीप्रमाणे तुम्हाला जसं गोड पाहिजे तसं तुम्ही इथं साखर घेऊ शकता. तर हे पहा, इथं मी चारशे ग्राम साखर पाचशे ग्राम साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्धा किलो साखर घेतली. थोडंसं आपण मीठ टाकूया चवीनुसार. थोडंसं हे पहा मीठ टाकायचं आहे आपल्याला. थोडेसे आपल्याला मीठ टाकलं तर आपले जो गोडाची चव आहे ते बॅलन्स होते ह्याला. तर हे पहा, आता गा साखर टाकून आपण हा पुन्हा एकदा हा परतून घ्यायचा आहे हलवा. हे पहा, छानपैकी आपण परतून घेतोय. आणि आता याच्यामध्ये हे पहा पूर्ण साखरेचं पाणी सुटलेलं आहे आपल्या गाजराला. हे पहा, हलव्याला पूर्ण साखरेचं पाणी सुटलेलं आहे.
अप्रतिम चवीचा हा हलवा होतो मंडळी, करून पहा तुम्ही अशा प्रकारे. आता इथं आपण दूध घालूया. इथं जे मी दूध घेतलेलं आहे हे दूध हे पहा, वाटीच्या साह्याने दूध वाटीने मोजून घेतलेलं आहे. एक दोन वाट्या आपण दूध घेतलेलं आहे. आणि थोडीशी आपल्याला हे पहा, आता ह्या दुधामध्ये आपण हा पूर्ण हलवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. दोन वाट्या आपण इथं खवा किंवा मावा वापरलेला नाही आहे मंडळी, आपण हा हलवा दुधामध्ये बनवतोय. दोन वाट्या दूध म्हणजे आपलं पाव लिटर दूध असेल, दोनशे मिलीलिटर दूध असणार आहे. आणि ही साय घेतलेली आहे आपण, दुधावरची साय आहे ही, एक दोन चमचे साय आपण घेऊया. हे पहा, आता हे दूध आणि ही साय जी आपण घेतलेली आहे या साई आणि दुधामुळे या हलव्याला एवढी छान चव येते मंडळी, करून पहा तुम्ही. हे पहा, आता बाहेरचा खवा आणायचा किंवा मावा आणायचा त्यापेक्षा आपण जर अशा दुधामध्ये हलवा बनवला तर आपोआपच त्या दुधाचा आणि त्या साईचा खवा तयार होतो आणि त्याच्यामध्ये आपला हा हलवा परतला जातो. हे पहा, छानपैकी आता इथंही आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि मिडियम गॅसवरती हे पूर्ण सगळं दूध आटेपर्यंत आपल्याला हा हलवा परतून घ्यायचा आहे. अप्रतिम चवीचा हलवा होतो मंडळी. हे पहा, मिडियम गॅसवरती आपण हा हलवा आता शिजवून घेणार आहे गाजर. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. हे पहा, इथं मी बदाम आणि काजूचे काप घेतलेले आहेत, पण तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. हे पहा, छान असा चवीचा हा हलवा होतो मंडळी, करून पहा तुम्ही. आता हे बदाम काजू घालून आपण पुन्हा एकदा हा पूर्णपणे हे गाजर आपल्याला परतून घ्यायचे. हे पहा, आणि हे जे दुधाचं मिश्रण आहे, साखरेचं मिश्रण आहे, याच्यामध्ये तूप आहे, याच्यामध्ये आपण साय घेतलेली आहे. अप्रतिम चवीचा हलवा होतो. लहान मुलांना खाण्यासाठी फार अगदी पौष्टिक आहे मंडळी, मोठी माणसंही खाऊ शकतात. डायबिटीस पेशंटला जर हा हलवा साखरेत चालत नसेल तर तुम्ही इथं गूळ वापरा, पण दुधाच्या ऐवजी मग गूळ वापरला तर दुधाच्या ऐवजी तुम्ही थोडं पाणी वापरा आणि मग तुम्ही पाणी टाकून हा हलवा शिजवून घ्या. हे पहा, छानपैकी आता हा हलवा आपल्याला परतून घ्यायचा आहे. पूर्णपणे दूध आटेपर्यंत आपल्याला हे आणि मीडियम गॅसवरती परतायचं आहे, बारीक गॅस करायचा नाही आहे मंडळी. मीडियम गॅसवर सगळं आधी सुरुवातीला फास्ट गॅसवरती गाजर परतून घ्यायचे आणि नंतर आपण मीडियम गॅसवरती हे गाजर परतून घ्यायचे. दूध जेव्हा घालणार आपण त्यावेळेस गॅस मीडियम करायचा आणि सतत हे असं उलटण्याने आपल्याला परतत राहायचं आहे, नाहीतर मग आपला हलवा खाली लागेल आणि करपला जाईल. म्हणून आपल्याला उभं राहून हा हलवा जवळ उभं राहूनच हा पूर्णपणे हलवा तयार करून घ्यायचा आहे मंडळी. एक किलो आपण आज गाजरचा हलवा बनवलेला आहे. हा हलवा कमीत कमी सात ते आठ माणसांसाठी पुष्कळ होतो. हे पहा, पूर्णपणे आपण दूध आणि साय जी घातली होती ते साय आणि दूध पूर्ण आटवून घेतलेले आहे आपण ह्याच्यामध्ये.
आणि जो बाहेरचा खवा किंवा मावा वापरायचा मंडळी, त्याऐवजी आपण आप घरच्या घरी ह्या दुधाचं आणि साईचा आपण खवा किंवा मावा तयार केलेला आहे ह्या गाजर हलव्याला. आणि हा पहा, मी दाखवते तुम्हाला, पूर्णपणे आपण सगळा दूध आटेपर्यंत आपण हा गाजर त्याच्यामध्ये शिजवलेला आहे. अप्रतिम चवीचा हा होतो. आता याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर आणि जायफळ पावडर थोडीशी आपण घालणार आहे. तुम्हाला दिसतच असेल मंडळी, आपण साखर घातली, साखरेचं पाक झा म्हणजे पाणी झालं होतं, ते पाणी आपण सुकवून घेतलं. गाजराचं पाणी आपण इथं सुकवलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, आपण दूध आणि साय घातलेली आहे आणि हे दूध आणि सायसुद्धा आपण पूर्णपणे सुकवून घेतलेले आहे असं. आणि त्याच्यामध्ये आपण हा हे गाजर आपण शिजवलेले आहेत, त्याच्यामुळे अप्रतिम चवीचा हा हलवा होतो आपला. वेलची पावडर आपण घालूया दोन चमचे आणि पुन्हा एकदा हे परतून घेऊया. आणि अशा प्रकारे आपला हलवा तयार आहे मंडळी. पहा करून तुम्ही, काही प्रोग्रॅम असतील घरी, मुलांचे वाढदिवस असतील किंवा अगदी छान जेवणाचा बेत असेल आपला, तर त्याच्यासाठी हा हलवा बनवून पहा मंडळी, खाऊन पहा. अप्रतिम चवीचा हलवा होतो. पाहुणे वगैरे घरी आले तर त्यांच्यासाठी हा हलवा करून पहा. अगदी सुंदर चवीचा हा हलवा होतो मंडळी. आणि अशा प्रकारे हलवा आपला झालेला आहे. तुम्हाला इथं दिसत असेल पूर्णपणे आपण गाजर सुकवून घेतलेलं आहे. आता आपण सर्व करूया. हे पहा, छानपैकी असा सुंदर चवीचा आपला हलवा होतो हा मंडळी. एक पैसाही आपण बाहेर खर्च न करता आपण हा हलवा बनवलेला आहे. हे पहा, घरातल्या साहित्यामध्ये आपण हा गाजर हलवा तयार केलेला आहे आणि अशा प्रकारे आपला हलवा तयार आहे मंडळी. आपण सर्व करूया. तुम्हाला दिसत असेल अप्रतिम चवीचा हा हलवा होतो. छान असा कलरही आलेला आहे. आपल्याला वरती कलर घालायची गरज लागलेली नाही आहे हलव्याला ह्या. हे पहा, सुंदर अगदी छान कलरचा हा हलवा तयार झालेला आहे आपला. आणि अशा प्रकारे मंडळी करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मंडळी.